नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा पाहुणे कोण आले, तर रंजू आलेली आहे आणि मग आता त्यांच्यासाठी स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
काय भाजी करतेस?
तर वाम आणले, मी दाखवते तुम्हाला. वाम आणले मोठी.
वामची फ्राय कर.
हां, वामची फ्राय करणार आहे आणि रस्सा.
दाजींना ना वामची फ्राय लय आवडते.
हो.
आता इथे मी वाटणाची तयारी करून घेतलेली आहे. कांदा आणि खोबरं हे असं तव्यावर भाजून घेतले आणि नंतर याचं वाटण करायचं आहे. रंजूनी अगदी पटापटच चपात्या करून घेतल्या, कारण खूपच त्यांना जायची घाई होती, कारण पुढे जाऊन त्यांना खूप काळोख होणार होतं. आणि एका बाजूला भात झाला आहे आणि वाम आणली होती, ही आता मी मस्त अशी साफ करून घेत आहे बघा. तर ती ताजी वाम आहे समुद्राची. तर अशी बघा हिला मी साफ करून घेत आहे, कारण माझ्या भाऊजींना ना नॉनव्हेजच आवडतं खायला, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आम्ही त्यांनीच आणली होती वाम. ते एका बाजूला मी रस्सा आणि वाम फ्राय झालेली आहे. खूपच घाईघाईने स्वयंपाक उरकवला आम्ही आणि त्यांना जेवायला दिलं. बहीण आता निघाली आहे जायला. खरोखरच सांगते, बहीण आल्यानंतर खूप असा आनंद झाला. आणि हे माझे भाऊजी आहेत. तर आत्ता बघा निघालेत जायला. म्हणजे खरंच त्यांना माझ्याकडे यायचंच नव्हतं. ते वलसाडला आले होते माल द्यायला आणि अचानक तिने मला फोन केला की मी वलसाडला आहे. तेव्हा मी तिला बोलले, अगं मग घरी ये ना. मग तेव्हा ती घरी आली. आणि आई वारल्यानंतर पहिल्यांदाच बहीण घरी आलेली आणि आता बघा आली आणि लगेच चाललीसुद्धा. आणि आम्हाला काही जास्त गप्पा मारायला पण भेटल्या नाही, फक्त स्वयंपाकातच आमचा वेळ भरपूर निघून गेला. तर चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. चला तर बाय बाय.